नमस्कार. आज आपण बघणार आहोत की कुंडलीतल्या दुसऱ्या ग्रहात कोणते ग्रह असतील तर ते शुभ असतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला पैशाची कधीच कमतरता राहणार नाही. तर कुंडलीतले हे दुसरं घर हे धनस्थान म्हणून ओळखले जाते. तर तिथे काय असणे हे चांगले आहे हे आपण आज बघणार आहोत. तर <clears throat> इथे मी जे दाखवलंय ते दुसरं घर आहे. तिथे समजा तुमचा शुक्र असेल उच्चीचा, स्वगृहीचा, तर तो पैसे मिळवण्यासाठी अतिशय शुभ आहे. किंवा चंद्र असेल किंवा गुरु असेल किंवा गुरुचंद्र युती असेल किंवा बुध शुक्र युती असेल किंवा शनी उच्चीचा असेल तरी सुद्धा तुम्हाला चांगल्या मार्गाने पैसे मिळू शकतात आणि तो तुम्हाला कधीही पैशांची कमतरता भासू देत नाही. आणि हे घर तसं फॅमिलीचं सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही कौटुंबिक सुख सुद्धा तुम्हाला मिळू शकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.